गुटखा विक्रीतील आरोपींना अटक करण्यासाठी सांगोल्यात धरणे आंदोलन. सांगोला येथील अवैध विक्री करणारे गुटखा किंग अनिल मस्के, अभि मस्के, अक्षय मस्के व त्यांना पुरवठा करणारे बिपिन तेजवाणी या प्रमुख आरोपींना पोलिसांनी तात्काळ अटक करावी यासाठी सामाजिक कार्यकर्ते सूरज केराप्पा पडवळकर यांनी सांगोला तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केलंय. यावेळी सूरज पडवलकर यांनी बोलताना सांगितले की सामाजिक स्वास्थ्य ठेवण्यासाठी पोलिसांनी फरार असणाऱ्या वरील आरोपींना तात्काळ शोधून अटक करावी. काही दिवसांपूर्वी सांगोला पोलिसांनी वज्राबाद पेठेत असणाऱ्या मस्के पान शॉप या दुकानावर धडक कारवाई करून दुकान सील केलंय, परंतु वरील आरोपी फरार झाले तरी तात्काळ पोलिसांनी वरील आरोपींना अटक करावी यासाठी प्रयत्न करावा. सांगोला व अथणी येथील सराईत गुन्हेगार व गुटखा माफिया यांना त्वरित अटक करावी. या भागातील प्रतिबंध गुटखा विक्री कायमस्वरूपी बंद करावी. सदर आरोपींवर सोलापूर, सांगली, पुणे जिल्ह्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्यानं त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करावी अशी मागणी पडवळकर यांनी केली आहे. अन्यथा सदरचे धरणे आंदोलन सुरूच राहील असा इशाराही यावेळी देण्यात आला.
नमस्कार, मी सूरज पडवळकर, राहणार पंढरपूर. मी कालपासून सांगोला तहसील कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्यासाठी बसलेलो आहे. माझ्या मागण्यापैकी माझ्या प्रमुख मागण्या अशा आहेत की दोन मे रोजी जो सांगोल्यामध्ये अं, दोन गुन्हे दाखल झाले होते गुटख्या विरोधात, तर त्या गुन्ह्यातील सगळा सगळे सगळे आरोपी हे अटक व्हावेत लवकरात लवकर आणि त्यांच्यावर अं, सोलापूर जिल्हा, पुणे जिल्हा, सांगली जिल्हा, तीन जिल्ह्यात विविध तालुक्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत, तर त्यांच्यावर तात्काळ काहीतरी प्रतिबंधक कारवाई करण्यात यावी आणि तसेच येथील जो यांचा गुटख्याचा व्यवसाय आहे तो कायमस्वरूपी बंद करावा, ही माझी मागणी आहे. आणि मी कालपासून बसलेलो आहे. मी अजून एक दोन दिवस बेमुदत धरणे आंदोलन करेन आणि याची जर कुणी दखल नाही घेतली तर मी दोन दिवसानंतर बेमुदत आमरण उपोषण करणार आहे. आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून माझी अं, माननीय पी एस साहेब, डी एस पी साहेब आणि एस पी साहेबांना ही मागणी आहे की आपण ही कारवाई लवकरात लवकर करावी.